नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा suruuofficialvlogs या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस आणि आत्ताची आत्ता वाजले आहे सव्वा सहा. तर सगळ्यांची झोप पूर्ण झाली आहे. आज वार आहे गुरुवार. तर गुरुवारचा वार हा जो आहे आज साईंचा वार आहे, साईबाबांचा वार आहे. तर आजच्या दिवशी काय प्लॅन आहे? तर आजचा हाच प्लॅन आहे की पालखी जाणार आहे गुढीपाडव्याच्या दिवशी आमच्या मंडळाची, साईदत्त मित्र मंडळ यांच्यातर्फे. तर त्याआधी हा लास्ट गुरुवार आहे म्हणून सगळ्यांनी aarti ठेवली आहे. नालासोपारा वेस्ट येथे आपलं जे पालखी ऑफिस आहे तर तिकडे आपली aarti होणार आहे. तर म्हणून त्याची तयारी चालू आहे आपली. तर माझी आई जी आहे ते दाखवतो तुम्हाला, स्वतःच्या इच्छेने प्रसाद म्हणून शिरा बनवत आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, चालू आहे शिरा बनवायची, प्रसादासाठी शिरा बनवत आहे. ते पण मस्तपैकी केळे टाकून आणि आपले काजू बदाम ते तर लागतंच, त्याच्यामध्ये झुणका भाकर सुद्धा असणार आहे. तर खूप मजा येणार आपल्या खायला. आपल्याला झुणका भाकर खूप आवडते. तर सगळ्यांची खूप एक्साइटमेंट असते या लास्टच्या गुरुवार लास्टच्या गुरुवारी. आता शिरा बनवायचा चालू आहे. तर आता अजून बनला नाही आहे. आता तोपर्यंत आपण चाय रेडी आहे, तोपर्यंत चाय पिऊन घेऊया. त्यानंतर डायरेक्ट भेटूया नालासोपारा वेस्ट येथे पालखी ऑफिसच्या इकडे आरतीला.
आरतीला.
ओम साईराम. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहोत, आता लिफ्टमध्ये आहोत. आता फटाफट फटाफट जाऊन रिक्षा पकडायची आहे. खाली पप्पा इकडे उभे आहेत, पप्पा वाट बघतात ग्राउंड फ्लोअर कधी येतोय. तर आता फटाफट फटाफट निघायचं आहे आणि खूप लेट झालं आहे ऑलरेडी. aarti किती वाजता चालू होईल सांगू शकत नाही. तर प्रसाद तर रेडी आहे, मम्मीने हातात घेतला, बघू शकता. पप्पा पण येत आहेत, मम्मी आणि आम्ही तिघेजण जात आहोत आता नालासोपारा वेस्टला. तर किती जण येतात बघूया पुढे. हा जास्त मोठी व्हिडिओ बनणार नाही, छोटीच व्हिडिओ बनवणार आहे, तो पुढे बघत राहा.
चेहऱ्यावर हात तेज बघ काय झालं, वाढलं लगेच.
ती बाकी आता ठेवून दे. अशा प्रकारे साई shirdiला चालत जाणार आहे, तर त्यासाठी फॉर्म फिलअप करायला लागतो. तर फायनली फॉर्म भरला आहे मी आणि जो माझा फॉर्म भरला आहे तो कमलेश गावडे यांनी भरला आहे, आपल्या भावाने भरला आहे. आता तो मला पावती देणार आहे. अशा प्रकारे पावतीवरती माझं नाव सूरज जगन्नाथ पाटील अशा प्रकारे आपलं लिहिलं आहे. धन्यवाद. साईराम.
साईराम.
अशा प्रकारे आजच्या दिवसाचा जो प्लॅन झाला होता, साई पालखी padyatra सोहळ्याचं जे ऑफिस आहे नालासोपारा वेस्ट येथे प्रीती ट्रॅव्हल्स येथे, तर तिकडे aarti आयोजित करण्यात आलेली आणि प्रसाद पण तिकडे आम्ही घेऊन गेलो. माझी आई, माझे बाबा आणि मी, आम्ही तिघं एकत्र गेलो नालासोपारा वेस्ट येथे. खूप मस्त मजा आली aartiला. खूप दिवसानंतर aarti झाली.
आणि ते पण aarti छानपैकी भेटली आम्हाला सगळ्यांना. आणि आपली जी पब्लिक आहे नेहमीची तीसुद्धा आपल्याला भेटली. खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. मग त्यानंतर shirdiला जाण्यासाठी फॉर्म फिलअप करायचा बाकी राहिला होता, तर तो फॉर्म फिलअप केला. कमलेश नंदकिशोर गावडे यांनी माझा फॉर्म फिलअप केला. त्याने आपल्याला पावती दिली आणि थेट इथून गेलो डायरेक्ट घरी. चला तर मग डायरेक्ट भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम साईराम.